या कोरिओग्राफरनं सांगू नका मी असं बोललोय तर. म्हणून हसलीस का? म्हणूनच रे ऐकलं.
एवढं बोलतोय अजून.
नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं जल्लोषात आगमन झालेलं आहे आणि सन मराठीवरचे कलाकार हा सण साजरा करण्यासाठी सुद्धा सज्ज झालेले आहेत. माझ्याबरोबर आहेत सत्या आणि मंजू. हाय, कसे आहात?
हॅलो, मस्त, तू कशी आहेस?
मज्जेत. छान वाटतं मला तुम्हाला भेटून. लग्नानंतर मला वाटतं डिरेक्टली आजच भेटलो. सो सत्या मंजूचा संसार कसा चालू आहे?
<laughs> खस्ता खात खात मजेत चालू आहे. <laughs>
वा, खस्ता खात खात मजेत.
खात मजेत चालू आहे.
मजेत चालू आहे.
वा, लग्नानंतर ती माझ्या संगतीने किती प्रगल्भ झाली आहे तुम्ही बघू शकता. <laughs>
तर गणपतीच्या निमित्ताने आज आपण सगळेजण भेटलेलो आहोत. सो रिहर्सल चालू आहे, सगळी मजा मस्ती चालू आहे. पण गणपती म्हटल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी काय आठवतं? म्हणजे लहानपणीच्या गणपतीच्या स्पर्धा असतील ज्या होतात, आरास असेल किंवा काही नैवेद्य बनवणं असू दे, तुम्हाला काय काय आठवणी आठवतात?
मला गणपती म्हणलं की बबलू हत्ती आठवतो सांगलीचा.
काय?
बबलू हत्ती.
बबलू हत्ती.
सांगलीत एक पटवर्धन राजांचं खूप प्रसिद्ध आणि जुनं मंदिर आहे गणपतीचं.
हा.
आणि तिथे आम्ही लहान असताना बबलू हत्ती होता. एक हत्ती जो गणपती मंदिरात त्यांनी पाळला होता प्रॉपर.
ओके.
आणि तो दर रविवारी त्याची एक फेरी असायची अख्ख्या सांगली गावातून. तर आम्ही जेव्हा गणपती मंदिरात जायचो तेव्हा गणपती मंदिराच्या बॅक साईडला तो असायचा, काहीतरी खात असायचे किंवा त्याला आंघोळ घालत असायचे.
ओ
तर आम्ही लहानपणी जाऊन ते कुतूहलानं बघत बसायचो. तर ते मला गणपती म्हणलं की मला बबलू हत्तीची आठवण येते.
वा, तुला काय आठवत?
सांगलीकरांना हे माहीत आहे, सांगलीकरांना सांगायची गरज नाही.
तुला काय आठवत?
मला आठवते म्हणजे मंडळात जायचो आम्ही घराजवळच्या, रांगोळी काढायला बोलवायचे, तर तो एक मोठेपणा होता की मला रांगोळी काढायला बोलवलंय. <laughs> प्रसाद आणि मग फिरायचो मंडळात देखावे बघत, मजा यायची.
लहान असताना ना आपलं सतत बाप्पाकडे काहीतरी मागणं असतं. मग ते छोट्यातल्या छोट्या गोष्टीसाठी ते खोडरबर दे, चांगले मार्क्स दे, सायकल दे, काही आपण मागतो लहान असताना. तुम्ही काय मागायचात लहान असताना? आणि आता मोठं झाल्यानंतर या आयुष्याच्या ह्या टप्प्यावर आल्यानंतर जिथे तुम्हाला खूप ओळख मिळाली आहे, तुम्ही काहीतरी छान करताय, त्या टप्प्यावर आल्यानंतर आता काय मागणं असतं?
आता असं मागणं काय नाहीये, पण एकच आहे की कष्ट करायची तयारी आहे, ते करायचं बळ द्यावं बाप्पांनी. बाकी कष्ट केले की मिळत राहील सगळं.
लहान असताना काय मागायची आणि
नाही, मला असं नाही आठवतंय पर्टिक्युलर काय.
कधी मार्क्स पण नाही मागितले?
नाही ना.
हुशार होते.
हुशार होती ती. मी फक्त पास होऊ दे एवढं मागायचं.
बाप्पा म्हटल्यानंतर सगळेजण एकत्र जमतात आणि मला वाटतं कोणत्याही सणाची तीच मजा असते की सगळेजण एकत्र येऊन मजा मस्ती करतात. पण ज्यावेळेस आपण पूर्ण सगळं कुटुंब एकत्र येतं ना, तेव्हा असे ना आपले काही काही किस्से असतात की जे कितीही वेळा बोलले तरी ते दरवर्षी परत परत ते चघळले जातात आणि आपला उद्धार होतो लिटरली. <laughs> तर तुमचे काही किस्से आहेत का असे जे इथे सांगू शकाल तुम्ही?
मी लहान होतो तेव्हा आमची 3 घरं आहेत आसपासच.
हां.
माझ्या मामाचं घर आहे 2 बाजूला आणि आमचं घर.
हं.
तर तिन्ही घरांमध्ये आरती असायची. आधी आमच्या किंवा कुणाची पहिल्या, कुणाच्या दुसऱ्या, कुणाच्या तिसऱ्या. तर आम्ही 5 आरत्या म्हणायचे किंवा 7 आरत्या असं असायचं.
हं.
तर प्रत्येक आरतीचं एक रिदम आहे आणि जी ज्ञानेश्वराची आरती आहे त्या आरतीचा रिदम मात्र वेगळा आहे.
हां. हं. हं.
तर ती कशी आहे, आरती ज्ञान राजा महाकैवल्य, तर ती खूप वेगळी असायची.
हं. हां.
तर मी ती आरती झाली की मी लहान होतो खूप, म्हणजे चौथीत वगैरे असेल मी त्यावेळेला. तर ही आरती लागली की मग मी नाचायला लागायचो लगेच. तर सगळ्यांना त्याचं कौतुक असायचं की ती ज्ञानेश्वराची आरती म्हणायला लागली की ह्याच्याकडे बघा.
हां.
ते मला आठवतंय.
माझं काहीच नाही.
काहीच नाहीये तुझा किस्सा. अच्छा, मला सांग, एक छान सुपर पॉवर मिळाली तुम्हाला जर दिली गणपती बाप्पानी, तर काय कोणत्या कारणासाठी वापराल?
बापरे.
सुपर पॉवर,
हं.
पण काय सुपर पॉवर दिली?
कोणतीही एक मिळाली, जस्ट एक सांगितलं की चल तुम्हाला एक सुपर पॉवर देतो, कोणती पाहिजे सांगा. तर
तर मी सुपर पॉवर नाही म्हणता येणार, पण मला असं वाटतं की जिवंत देखावे जे आहेत ते परत तेवढ्याच प्रमाणात झाले पाहिजेत असं मला वाटतं.
हं. हं.
कारण जिवंत देखाव्यांमध्ये जी मजा होती, कारण आपल्या ज्या पौराणिक गोष्टी आहेत त्या आपण त्या जिवंत देखाव्यातून सांगायचो, मनोरंजन व्हायचं, इन्फॉर्मेशन मिळायची आणि लहान मुलांना ते बघायला आणि उत्सव साजरा करायला वेगळं कारण मिळायचं.
हं. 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 हं.
तर जिवंत देखाव्यांचं प्रमाण कमी झालं आहे आता खूप. काय म्हणतात, टेक्निकली, हां, आणि टेक्निकली गोष्टी जसं आपण डेव्हलप करत चाललो आहे, त्याच्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या विसरत चाललो आहे.
खूप कॉम्पिटिशन म्हणून खूप जास्त ते केलं जातं. हं.
तर त्या परत आल्या तर Maharashtra will be better place, world will be असतं, पण महाराष्ट्रासाठी आपण विचार केलाच पाहिजे.
हं. <chuckles> मोनिका.
सुपर पॉवर म्हणजे हे खूप अनरिअलिस्टिक वाटेल, पण जी सिरियल लागायची आपल्याला लहानपणी माहिती आहे का, श्रिंग व्रिंग सर्वलिंग, ती जर पॉवर मला मिळाली, वा मजा येऊन जाईल.
हो, हो, हो. ती हे म्हणतोयस ना तू, सॉरी म्हणतेस ती हिची शरारत, शरारत आठवते मला.
श्रिंग व्रिंग शरारत शरारत शरारत.
त्यांनी नाही बघितले वाटतं. का? <laughs>
तो कसा बघेल म्हणजे?
बरं, गप्पा आपल्या चालू राहतात आणि मला वाटतं खूप इंटरव्ह्यूज केलेत त्यांनी स्वतः, कदाचित काही काही प्रश्न रिपीट पण झाले असतील. आपण जरा काहीतरी वेगळं करूयात. एक रॅपिड फायर आहे माझ्याकडे, ज्यात मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन ज्याचे तुम्हाला पटापट उत्तर द्यायचे. ओके?
येस ऑर नो किंवा उत्तरच
नाही नाही, छान उत्तरच द्यायचे, दोघांनी मिळून द्यायचे. मला सांगा, सिंहासनावरचा बाप्पा की उंदीर मामावरचा बाप्पा?
मिळून.
उंदीर.
उंदीर मामा.
माईक घ्या ना, म्हणजे ऐकू येईल.
सॉरी, उंदीर मामावरचं.
उंदीर मामा.
घरगुती गणपती की सार्वजनिक गणपती?
सार्वजनिक.
सार्वजनिक.
मोदक की श्रीखंड?
मोदक.
मोदक.
सिनेमाचा सेट गणपतीचा की मंडप?
मंडप.
मंडप.
डीजे की ढोल ताशा?
ढोल ताशा.
ढोल ताशा.
सकाळची पूजा म्हणजे सकाळचं पूजन गणपतीचं की रात्रीची आरती?
रात्रीची आरती.
रात्रीची आरती.
प्रसाद खाणं की प्रसाद वाटणं?
खाणं.
दोन्ही दोन्ही दोन्ही.
की वाटता वाटता खाणं?
हा, वाटता वाटता खाणं.
दोन्ही. बाप्पाशी मनातल्या गप्पा की स्तोत्र म्हणणं?
मनातल्या गप्पा.
मनातल्या गप्पा.
ओके. 7 दिवसाचा गणपती की 11 दिवसाचा गणपती?
11 दिवसाचा.
11 दिवसांचं गणपती.
Last but not the least, Ganpati Bappa Morya असं जोरात ओरडणं किंवा जे आपण 1 2 3 4 जे आपण म्हणतो तसं जोर जोरात ओरडणं की शांतपणे मनातल्या मनामध्ये नामस्मरण करणं?
जोरात ओरडणं.
जोर जोरात ओरडणं.
क्या बात आहे. मस्त वाटलं मला गप्पा मारून. आणि गणपतीच्या निमित्ताने तुम्हाला तुमच्या गावच्या काय काय आठवणी आठवतात किंवा आता मुंबईमध्ये आल्यानंतर कुठे कुठे तुम्ही गणपती बघायला गेला? तू तर मुंबईचाच आहेस है ना?
मुंबईत होतो मी.
मुंबईत होतास, सो इथे काय काय आठवणी आहेत किंवा स्पर्धा वगैरे असतात ना गणपतीच्या वेळेस कॉलनीमध्ये किंवा सोसायटीमध्ये?
मी ॲक्च्युली गणपतीत
माईक.
जे लोकल डान्स कॉम्पिटिशन असायचं त्यात मी पार्टिसिपेट करायचो, सोलो परफॉर्मन्स, आणि मी प्राईज जिंकून, त्यावेळी काय प्राईज असायचं, कंपास असेल किंवा स्केच पेन्स असतील, वॉटर कलर्स असतील असं.
अच्छा.
तर मी डान्स कॉम्पिटिशन करायचो, कारण before actor I was a dancer.
ओ, नाही पटलंय का तिला?
काय before actor I was a dancer, बरोबर आहे ना?
काय हसायला ना Monika?
इंग्लिश चुकलंय का माझं?
नाही, बरोबर आहे.
मग काय चुकलंय?
काहीच नाही.
डान्स चुकलाय का?
डान्सर म्हणाला का स्वतःला? हे तुला पटत नाहीये का?
अच्छा, डान्सर. अरे डान्सर म्हणजे माझ्या पुरता डान्सर. ह्या कोरिओग्राफरना सांगू नका मी असं बोललोय तर. म्हणून हसलीस का? नानूनच नाही ऐकलं.
एवढं बोलतोय हात जोड.
ऐक ना नानू, प्लीज लोक
इथे रिहर्सल मध्ये कोण पुढे पण दोघांपैकी, तू की तो?
नाही.
ती
नाही रे.
हिच्या सगळं लक्षात राहतो व्यवस्थित.
रिहर्सल मध्ये म्हणजे डान्सर कोणाला म्हणू शकतो रिहर्सल बघितल्यानंतर?
काही.
तुलाच.
आत्ता तू हसलेस डान्सर म्हणल्यावर.
आता तुझं कौतुक केलं यार तिने. आता तू केलंस कधी पार्टिसिपेट लहान असताना?
हा, म्हणजे आमच्या मंडळात संगीत खुर्ची, संगीत खुर्ची
हा.
चमचा लिंबू.
असायची, चमचा लिंबू, राईट, रांगोळीच्या स्पर्धा अशा असायच्या.
लिंबू चमचा, लिंबू चमचा.
क्या बात आहे. सो आता ह्यांना रिहर्सलला जायचंय, तुम्हाला आवाज येत असेल इथे गाण्याचा, तरी सुद्धा ते वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात त्यांनी, त्याच्यासाठी thank you so much and wish you all the very best. Thank
Thank
Thank you, thank you.
you.
you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.